मी असं पूजेची तयारी करून घेतली आणि ते समया, आरती आणि अशी मी पूजा मांडून घेतली. महालक्ष्मीचा फोटो आणि इकडे कळस पूजा, सगळी अशी पूजा. इथे रांगोळी काढून घेतली सकाळी आणि मी आता संध्याकाळी नैवेद्य आणि आरती करून घेते. आरती पण झाली, नैवेद्य, आज शेवयाची खीर बनवली. लक्ष्मी मातेला खीर आवडती खूप. अशी मांडली मी माझी पूजा. 5 फळं ठेवले, रांगोळी, आरती. ह्या गुरुवारचा वेगळा रूप आहे. मुकुट तोच आहे पण वस्त्र वेगळं टाक आणि पूजा अशी मांडून घेतली. काय आरव बोलतोय. आज माझा तिसरा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. मी पूजा करून दाखवली तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल गुरुवारच्या पूजेचा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत मग मी तुम्हाला भेटतो. बाय.